श्री स्वामी समर्थ. आजच्या भागात आपण बघणार आहोत मंदिरातील कासव असण्याचे महत्त्व. तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का? कासवाची मादी ही कधीच आपल्या पिलांना दूध पाजत नाही असं म्हणतात. तिने आपल्या पिलाच्या डोळ्यात वात्सल्य भावनेने नुसतं बघितलं ना तरी देखील तिच्या पिलाचे पोट भरते. अगदी असंच आपण जेव्हा मंदिरात देवाच्या दर्शनाला जातो तेव्हा देवाने आपल्याकडे वात्सल्याच्या भावनेने बघावे, ज्यामुळे न मागताही आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या या उद्देशाने कासव मंदिरात देवाच्या समोर असते. कासव म्हणजे श्री विष्णूंचा कूर्म अवतार आहे. कासव हा जीव सत्वगुणप्रधान असतो. त्याला त्याच्या या सत्वगुणांमुळेच ज्ञानही प्राप्त होते. या ज्ञानामुळेच त्याला स्वतःची कुंडलिनी जागृत व्हावी अशी इच्छाही निर्माण होते. आता तुम्हाला प्रश्न पडेल, कुंडलिनी म्हणजे काय? तर कुंडलिनी म्हणजे पाठीच्या कण्याजवळ स्थित असलेली एक ऊर्जा आहे. ही ऊर्जा सापासारखी गुंडाळलेली किंवा वळलेली असल्याचे मानले जाते. कुंडलिनी जागृत झाल्यावर ती पाठीच्या कण्यातून वरच्या दिशेने प्रवास करते आणि शरीरातील विविध चक्रांनाच म्हणजे ऊर्जा केंद्रांना सक्रिय करते, ज्यामुळे आध्यात्मिक व शारीरिक बदल घडण्यास सुरुवात होते असे मानले जाते. तर कासवाला त्याच्या सत्वगुणांमधील ज्ञानामुळे स्वतःची कुंडलिनी जागृत व्हावी अशी इच्छा निर्माण झाली आणि श्री विष्णूला प्रार्थना केल्यावर कासवाला मंदिरातील गाभाऱ्याच्या समोर स्थान प्राप्त होण्याचा आशीर्वाद मिळाला आणि यामुळेच प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्यासमोर कासव हे असतेच. कासवामध्ये कोणकोणते गुण असतात? तर त्यातला पहिला गुण आहे शरणागत भाव असणे. या कासवाच्या गुणांमुळे कासवाची मान सदैव खाली वाकलेली असते, त्यामुळे त्याचे संपूर्ण लक्ष देवतेच्या चरणाकडे असते. कासवामधील दुसरा गुण म्हणजे सत्वगुण. सत्वगुण वृद्धीसाठी तो सतत प्रयत्न करत असतो. तो कसा? तर काही मंदिरांमध्ये कासवाची मान वर उचललेली असते. मान वर उचलणे म्हणजे कुंडलिनी जागृत करणे. देवतेकडून प्रक्षेपित होणाऱ्या सर्व सत्वलहरी ग्रहण करण्याची कासवाची धडपड या गुणामधून दिसून येते. तिसरा गुण आध्यात्मिक उन्नती होण्याची तीव्र इच्छा. आध्यात्मिक उन्नतीचा तीव्र इच्छेमुळेच कासव मंदिरामध्ये कायमस्वरूपी राहते. कासवाला नमस्कार करून मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याची पद्धत आहे. याचाच भावार्थ काय? तर कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावरच ईश्वराचे खरे दर्शन घडते असं आहे. आता कासव घरात ठेवल्यामुळे काय होते हे आपण बघूया.
आपल्या घरात पितळाचे कासव म्हणजे कूर्म ठेवावे. म्हणजे श्री विष्णूला आपल्या घरात स्थान दिल्याने विष्णूसोबतच श्री महालक्ष्मीचा वास देखील आपल्या घरात राहतो. घरात तिजोरीसमोर किंवा देव्हाऱ्यासमोर उत्तर दिशेला तोंड करून कासव पाण्यामध्ये ठेवावे आणि त्यातील पाणी रोज पूर्ण घरामध्ये शिंपडावे. वास्तुदोष दूर करण्यासाठी कासव हे फार गुणकारी आहे. घरात कासव असेल तर घरातील रोग व शत्रू देखील दूर राहतात. करिअर किंवा नोकरीमध्ये पुढे जाण्यासाठी धातुनिर्मित कासव घरात आणावे आणि भरलेल्या भांड्यात कासव ठेवून उत्तर दिशेला ठेवावे. कासवाला 120 वर्षांचे आयुष्य लाभले आहे. कासव हे स्वतः दीर्घायुष्य असल्यामुळे घरातील व्यक्तींना दीर्घ आयुष्य लाभते. आज आपण कासवाचे गुण आणि कासवाचे मंदिरातील महत्त्व हे बघितले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? यासारख्या अशाच उपयोगी माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.